maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि लोकनेत्या पंकजा मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य सेवा सप्ताह पिंपरी चिंचवड शहरात आयोजित करण्यात आला. मोफत कॅन्सर तपासणी, जनरल आरोग्य तपासणी शिबिर, डायबिटीज, बीपी तपासणी, मोफत नेत्र तपासणी शिबिर. या शिबिरात साधारण 750 नागरिकांनी लाभ घेतलाय. 26 जुलै पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळवाटप करून आरोग्य सेवा सप्ताहाचा समारोप आमदार उमाताई खापरे यांच्या हस्ते फळवाटप करून करण्यात आला. प्रसंगी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. तर प्रमुख उपस्थितीत आमदार उमाताई खापरे, माननीय खासदार अमर साबळे, सदाशिव खाडे, प्रदेश कार्य सदस्य महेश कुलकर्णी, पक्षनेते नामदेव ढाके, राजेश पिले, अध्यक्ष दक्षिण आघाडी मोरेश्वर शेडगे, संजय मगोडेकर सरचिटणीस, माऊली थोरात, केशव घुळवे, माजी उपमहापौर राजू दुर्गे, उपाध्यक्ष योगिता नागरगोजे, माननीय नगरसेविका वैशाली खाडे, नीता कुशारे, देवदत्त लांडे चिटणीस, सतीश नागरगोजे, कैलास सानप, उपाध्यक्ष विद्यार्थी आघाडी दत्तात्रय यादव इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन गणेश रामचंद्र वाळुंजकर, प्रदेश कार्यकारी सदस्य ओबीसी मोर्चा, अनिता वाळुंजकर, महिला मोर्चा यांनी केला होता.
आपण बघतोय की प्रत्येक वर्षी संघर्ष करण्या पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी फळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्यासोबत आमदार उमाताई खापरे आहेत. काय सांगाल, एकंदरीत आपण बघतोय की अनेक वर्षे जे झालं आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, पंकजा मुंडे असतील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. आज तुम्ही फळ वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणायचं तर पहिलं आमच्या आमदार आणि आमच्या नेत्या पंकजाताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्हाला वरून सांगण्यात आलेलं आहे की जाहिराती आणि ह्याच्यामध्ये खर्च करण्यापेक्षा लोकांसाठी समाजसेवी असे कार्यक्रम करा आणि समाज उपयोगी कार्यक्रम करा. त्यामुळे आज पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त ह्या जिजामाता हॉस्पिटलमध्ये खाडेसर असतील, आमचे केशवजी घोळवे असतील, राजू दुर्गे आहेत, सरचिटणीस संजय मंगोडेकर आहेत, गणेश वाळुंजकर आहेत, इथले सर्व पदाधिकारी आणि महिला आमदार, आमच्या नगरसेविका ह्यांच्या माध्यमातून फळवाटपाचा कार्यक्रमाचं नियोजन केलं गेलं होतं. फळ वाटप करून त्या पेशंटशी बोलून खूप बरं वाटलं. जिजामाता हॉस्पिटलला जेव्हा आम्ही भेट दिली तर खरंच एक स्वच्छ आणि चांगलं हॉस्पिटल आहे आणि अशा ठिकाणी मी कार्यक्रम घेतल्याचं समाधानही आम्हाला खूप चांगलं झालं. या निमित्ताने सर्वांनी पंकजाताईंना मनपूर्वक शुभेच्छा दिल्यात. पंकजाताईंना आम्हीही शुभेच्छा देतो, परंतु आम्ही शुभेच्छा देत असताना आज मुंडेसाहेबांची पण आठवण येते, कारण मुंडेसाहेब असते तर आजचा दिवस फार वेगळाच असता. जेव्हा गुरुस्थानी म्हणून आम्ही साहेबांच्या ठिकाणी पंकजाताईंना मानतो, आज पंकजाताईंना आम्ही नुसतं ताई नाही म्हणत, तर आम्ही साहेब म्हणून म्हणत असतो आणि त्या दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे पाहतो. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या पिंपरी चिंचवडच्या सगळ्यांकडनं. धन्यवाद.
एकंदरीत उपमुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस आहेत, यांचा सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने काही शाळेमध्ये उपक्रम राबवले गेले, तर काही वार्डामध्ये आरोग्य सप्ताह राबवले गेले. काल परवाच पिंपरी या ठिकाणी गणेश वाळुंजकर यांनी आरोग्य सप्ताहाच्या निमित्ताने अनेकांना जे आजार असतील त्या आजाराचं निराकरण कसं होईल, तर फिरत्या दवाखान्याच्या अनुषंगाने त्यांनी उपक्रम साधला. याबद्दल काय सांगाल?
गेले 8 दिवसामध्ये देवेंद्र_फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि आमदार पंकजाताई मुंडे आमच्या सगळ्यांच्या नेत्या या दोघांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून गणेश वाळुंजकर यांनी गेले 7 दिवसमध्ये शहरामध्ये, पिंपरी विभागामध्ये, प्रभागामध्ये मग तो आरोग्य शिबिर, विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबवले. त्याचप्रमाणे शहरामध्येही शंकरभाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली उमाताई खापरे असतील, मी असन, आम्ही सगळेच नामदेव ढाकेपासून सगळ्यांनी शहरामध्ये असे उपक्रम राबवले. त्या उपक्रमाचा भाग म्हणूनच आज इथं गणेश वाळुंजकर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला फळवाटपाचा कार्यक्रम देऊन ह्या हॉस्पिटलमधील लहान मुलं असतील, महिला असतील, पालक असतील, विविध पेशंट असतील, यांना फळवाटपाचा कार्यक्रम केला. आणि पंकजाताई मुंडे यांचा कायम आग्रह असतो, होल्डिंग जाहिराती करू नका, समाजोपयोगी कार्यक्रम करा, समाजातल्या वंचित, दलित, पीडित शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला जी जी समाजसेवा उपयोगी करता येईल ते करा. आणि त्या दृष्टिकोनातून आजचा हा कार्यक्रम उमाताई खापरे आणि गणेश वाळुंजकर, केशव गोळवे असतील, राजू दुर्गे, नामदेव ढाके, माऊली थोरात, मोरेश्वर शेडगे, अमरजी साबळे, राजेश पिल्ले सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. परत एकदा पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
असे फ्लॅगचा खर्च टाळून समाजोपयोगी जो कार्य जे आहे ते करा, असं देखील निश्चितच या कार्यकर्त्यांनी मनात घेऊन आज फळवाटपाचा कार्यक्रम जो आहे तो करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.